नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर आपल्या वाटाण्याला पंचवीस ते तीस दिवस पूर्ण झाले असेल तर त्यासाठी आपल्याला पहिली फवारणी घेणे गरजेचे आहे. आज आपण वाटाण्या पिकामध्ये पहिल्या फवारणीसाठी कोणते औषधे वापरावे जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये वाढ, फुटवा ही दिसेल, त्यासाठी मी औषधे सांगणार आहे. ते औषधे तुम्ही आपल्या वाटाणा पिकामध्ये पहिल्या फवारणीमध्ये आपण वापरू शकता. त्यामध्ये आपल्याला एक चांगल्या कंपनीचे बुरशीनाशक घ्यायचे आहे. बुरशीनाशकामध्ये आपल्याला रोको या आपल्याला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या जे वाटाणा पिकामधील जे मर रोग आहे किंवा बुरशीजन्य रोग आहे यावर आपल्याला नियंत्रण मिळवता येईल. याचं जे प्रमाण आहे याचं प्रमाण आपण चाळीस ग्रॅम प्रतिपंपासाठी आपण वापरू शकतात. त्याबरोबर आपल्याला घ्यायचं आहे चांगल्या कंपनीचे एक विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. विद्राव्य खतामध्ये मी दोन दा विद्राव्य खत आपण वापरू शकता, त्यापैकी आपण कोणतेही एक विद्राव्य खत आपण पे फवारणीसाठी आपण वापरू शकतात. यामध्ये आपल्याला जे घ्यायचे आहे ते म्हणजे आपल्याला महाधन कंपनीचे किंवा कोणत्याही एका कंपनीचे बारा एकसष्ट या विद्राव्य खताचा आपल्याला वापर करायचा आहे. किंवा तुम्हाला मार्केटमध्ये हे उपलब्ध नाही झाले तर त्यासाठी आपल्याला दुसरे एक विद्राव्य खत म्हणजे आपल्याला I C L कंपनीचे अकरा छत्तीस चोवीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. याचं दोघ दोन्हीचं प्रमाण जे आहे ह्याचं प्रमाण शंभर ग्रॅम प्रतिपंपासाठी आपण वापरू शकतात. यानं आपण जर आपण आपल्या वाटाणा पिकामध्ये जर आपण ह्याची फवारणी केली तर आपल्याला काळुंकी आणि जे वाढ आहे आणि फुटवा ही चांगल्या प्रमाणामध्ये झालेला आपल्याला दिसेल. आता लास्टला घ्यायचं आपल्याला तीन नंबरला घ्यायचं आहे चांगल्या कंपनीचे टॉनिक. टॉनिकामध्ये आपल्याला दोन सॅम्पल दाखवणार आहे, दोन्हीपैकी तुम्ही कोणतेही एक टॉनिक आपण आपल्या वाटाणे पिकामध्ये आपण वापरू शकतात. यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे पी आय कंपनीचे बाविटा एक्स या टॉनिकचा आपल्याला वापर करायचा आहे. याचा वापर केल्याने आपल्या हर्ब वाटाणा पिकामधील जे काळुंकी आहे किंवा वाढ आहे, फुटवा आहे हे चांगल्या प्रमाणात होईल आणि तुम्हाला रिझल्ट ही चांगल्या प्रमाणामध्ये आपल्या वाटाणे पिकामध्ये दिसेल. आता ह्याबरोबर आपल्याला जर मार्केटमध्ये हे भेटले नाही तर दुसरे म्हणजे आपल्याला नॅशनल कंपनीचे फोर इन वन या टॉनिकचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये वाटाण्या पिकामध्ये आपल्याला रिझल्ट आलेले दिसेल. याबरोबर आपल्या सर्व या औषधाबरोबर आपल्याला एक औषध घ्यायचे आहे, ते म्हणजे आपल्याला कीटकनाशक. कीटकनाशकामध्ये आपल्याला चांगल्या कंपनीचे एक कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. यामध्ये आपल्याला सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या जे रस शोषणारे कीटक आहे किंवा आळी आहे यावर आपल्याला नियंत्रण मिळवता येईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा वाटाणा पिकाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.